भावा बहिणींनो, मी किती चांगले व्हिडिओ बनवते. हां, तुम्ही लाईक नाही करत, शेअर नाही करीत, सबस्क्राईब नाही करीत आपल्या चॅनलला आणि कमेंटसुद्धा नाही करीत. मला कमेंट करून सांगत जा ना का तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहे का नाही आवडत, का तुम्हाला कसे व्हिडिओ पाहिजे, कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे. तर मित्रांनो कमेंट आहे ना नक्की करा आणि ना मला सांगत जा तुम्हाला कोणते व्हिडिओ लागत आहे. आ बाई ग, लय पोटात दुखू राहिलं ग. आ.
अगं राधा, काय झालं? कोण एवढे ओरडू राहिली? तू राहिलं काय तुझं? ए राधा, आईला फोन करू काय?
अहो असं काय करू राहिले? आईला फोन करू काय, आईला फोन करू काय? त्यांना काय विचारू राहिले? त्यांनाच मरणाचा त्रास होऊ राहिला. पटकन आईला फोन करा ना. हां, त्यांची तारीख बी दिलेली होती आज, एखाद्या वेळेस ते आज होत्या ना डिलिव्हरी.
लाव बरं शीतल, पटकन फोन लाव आईला. मला काही सुधारणा, मला तर तिची हालत पाहून त्याला कसं तरी राहिलं बाबा. लाव लवकर फोन.
हां लावू राहिले ते, फोन उचले ना, रिंग वाजू राहिली पण फोन उचले ना. हॅलो आई, ताईचं दुखायला लागलं, ताईला कसं तरी करू राहिले. काय दुखू राहिलं? तिच्याजवळ कोण कोणी? मी आणि भाऊजी इथं, भाऊजी बसलेले त्यांचं डोकं मांडीवर घेऊन मी बी उभा इथं, पण आम्हाला काही सुधारणा ना, तुम्ही लवकर या ना घरी. आई ग, लय दुखू राहिलं ग, अयो आई ग. शीतल तू तिच्यावर लक्ष ठेव. राधा आले आले मी आले, रडू नको बाई, वरडू नको, त्रास होतच राहतो, सगळ्यांना सहन करावं लागतो बाई. आलेच मी, ठेव शीतल ठेव फोन, आले मी. चलो टप्पन चला, ती राधाला दुखायला लागलं, तिला टप्पन न्यावं लागेल दवाखान्यात. ताई थोडं सहन करा, सहन करा, सहन केल्याने तुमची नॉर्मल डिलिव्हरी होईल, नाही तर मग फाटते हातभर पोट. थोडं सहन करा, येऊ राहिले आई, येऊ राहिले. आई ग, आई ग, लय दुखू राहिलं ग. अगं बाय, हिची तर हालत लय खराब झाली घरीच.
या आई, आई बघ ना, मला कसं तरी करू राहिली बघ ना.
राजा उठ आधी, तू ना गाडी घेऊन ये, तिला आधी ना दवाखान्यात न्यावं लागेल, तिची हालत लयच खराब झाली. आणि शीतल तिला धरून आहे ना बाहेर आहे ना बैठक रूममध्ये आण, मग तिथून नेऊ तिला चालीत चालीत. ननंदबाई तुम्ही ना सोन्याला चांगलं सांभाळा, मी ना राधाताईला धरून आहे ना, मग आम्ही दोघी धरून येतो दवाखान्यात, त्या काय एकट्या चालू शकत नाही बरं का. हो वहिनी, मी चांगलं बघते सोन्याला, तुम्ही जा घेऊन. तू कशाला येते? तू फक्त ना बाहेर आहे ना तिला गाडी बसूस तर चल, मग मी आणि राजू जातो तिला घेऊन. ती पोरगं राहील का एवढं एवढं काय बिगर? हां नाही नाही राहत ते, मी बी येते दवाखान्यात, मला ताईला एकटीला सोडूशी वाटाना, मी पण येते.
मी येऊ का शांती? हां, काही आणायला द्यायला घ्यायला?
नको नको, हा नाही घ्यायला काय असं मेडिकल तर मग राजू आहे ना सांगा आणीन तो. इथं पोरी पारी घरी लहान लेकरू आहे, शीतलला सुद्धा नाही नेऊ राहिली मी, फक्त राजून मीच जाऊ राहिले. लागलीच गरज तर मग फोन करीन.
अरे चला रे पटकन, तिला लय तकलीफ होऊन राहिली रे, ते नंतर बघा.
कपड्याची पिशवी घेतली शीतल? नाही तर जायचं मग तिथं बाळाला कपडे बिपडे नको का, हिला बदलायला नको का? नाही ना बाई I, माझ्या लक्षातच नाही राहिलं, मी आता घेऊन येते पिशवी कपड्याची, घरातच राहिली ना. केलं वर थुत्तरण चालली, कपड्याची पिशवी तर ठेवली, नुसतं फिरायला सांगा तिला, मग नाही ती थकणार नाही, काही विसरणार नाही. घेतली आई, चला, हाय त्याच्यात सगळे कपडे भरलेले आहे, चला. लय दुखू राहिलं आई, काय करू? अगं राधा थोडं सहन कर. हां आई म्हणा बी काय एवढं तुला सोपं वाटत का? हां तू सहन करशील तरच मग आहे ना नॉर्मल डिलिव्हरी होईल बघ, नाही तर मग काय तू सहन नाही केलं तर मग काय हातभर पोट फाडावं लागेल बाई.
डॉक्टर साहेबा, डॉक्टर साहेबा, माझ्या बायकोला आहे ना लय त्रास होऊ राहिला.
त्यांना आजचीच तारीख दिलेली होती तशी, मग एखाद्या वेळेस त्यांची आज डिलिव्हरीच होऊन जाईल. त्यांना ना हात धरून इथवर घेऊन या.
चल राधा चल.
हो मला लय बेव वाटत, मला लय बेव वाटू राहिलं.
अगं त्याच्यात काय व्हायचं एवढं? हां काही नाही, तू सुखरूप मोकळी होशील. चल.
बाई राधा जाय जाय, देऊ नको, काही नाही होत, काहीच नाही होत, जाय देऊ नको हां, नाही तर होईन बीपी कमी बिमी. चला आतमध्ये चला, काही नाही होत, एवढं काय द्यायचं त्याच्यात, आम्ही आहे ना तुमच्या संग. ओ तुम्ही चला ना माझ्या संग, तुम्ही चला ना, मला लय वाटत, तुम्ही चला ना. नाही नाही ते नाही येऊ शकत तुमच्या संग, तुम्ही इथंच थांबा, तुम्ही चला आतमध्ये चला. काय काय घाबरायचं त्याच्यात, चला मी आहे ना तुमच्याबरोबर. हां चला, रडू नका, रडल्याने काही होत असतं का? काय माहिती बाई ही राधा काय करीत आणि काय नाही, काळा सुशी ती का नाही सुशी. हां काळा श्वासल्या तरच मग नॉर्मल डिलिव्हरी होईल, नाही तर मग काय शिजरच होईल.
आई तू डोक्याला हात लावून काहून बसली ग? हां आणि राधाला किती वेळ झाला ग आतमध्ये नेलं, अजून कसं काय नाही, काही आवाज नाही काही नाही, काय ग?
अरे बाबा राजू, आई म्हणा ते काय एवढं सोपं राहतं का बाबा? अरे जीवातून जीव यायचा राहतो. हां ते काय सोपं आहे का? हां बाईचे किती बी हाल होत्या, आता काय माहिती त्याच्यात बी राधा पहिलं रुई आहे, आता काय होतं आणि काय नाही, मला बी लय टेन्शन आहे बाबा. बघा ना दोन्हीकडून दोन्ही कसे जाऊन उभा राहिले, आणि माझ्या सोन्याच्या टायमाला मला बघायला सुद्धा नव्हता आला सोन्याचा बाप. आणि भाऊजी बघा ना कसे असे भीतीला असं डोकं देऊन उभा राहिले. हां माझ्या टायमाला नाही असं काही जमलं यांना. हां जशी नवलपरी तीच आई उभं राहिली. बघा ना आता खरंच बाई लय अवघड आहे. राजू लेकराचा आवाज बिवाज येऊ राहिला का रे? हां
नाही ना रे आई, अजून आवाज बिवाज काहीच आहे ना, फक्त राधाचा वरडायचा आवाज येऊ राहिला बाबा.
अरे मग अजून ती बाळातीनच नाही झाली, दुखत असन, कळा निघत असन, त्याच्यामुळं तिला त्रास होत असन ना रे. एकावर उभा राहतो, बस इथं बस, डॉक्टर बरोबर येऊन सांगा ना आपल्याला. शीतल फोन लावून विचार ना, सोन्या राहू राहिला की नाही राहू राहिला. मग राधाची डिलिव्हरी झाली का मग तू जाय घरी, डबा बिबा करून आण तू आणि तुझा सासरा ये मग डबा बिबा घेऊन. हा आई मी फोन करून पाहते. हॅलो ननंदबाई, सोन्या राहू राहिला का? हां राहू राहिला, रडू तर नाही राहिला ना? त्याला ना थोडं खाऊ पिऊ घाला आणि झोपी लावा. आता आहे ना राधाताई नेलेलं आहे आतमध्ये, राधाताई डिलिव्हरी झाली का मग येते मी घरी रिक्षाने. हां तवर सांभाळा सोन्याला. काय रे शीतल, राहू राहिला का सोन्या का रडू राहिला? नाही नाही आई, सोन्या झोपलेला आहे, ननंदबाईने खाऊ पिऊ घातला आणि आता झोपलेला आहे, आणि त्याची डिलिव्हरी झाली का मग मी लगेच जाते घरी.
अरे बाप्पा किती कावाचं नेलेलं आहे राधाला, अजून कसं डिलिव्हरी व्हाय ना? हां किती वेळ झाला बाबा, अर्धा तास झाला ना.
अरे तुला दम नाही कसा? हां नुसता घाईवरच येतो, 9 महिने दम काढला ना, आता तुला ती डिलिव्हरी होत दम नाही का ना काय? हां कमून व्हायना काय व्हायना, हां तिचा टाइम झाला बिगर कसं काय बहीण ती, जरा दम काढ. झाली वाटतं राधा डिलिव्हरी ग बाई, मोकळी झाली वाटतं, मालिकडून मोकळं झालं ग बाई.
आई राधा झाली वाटतं डिलिव्हरी, आलं माझे लेकरू या दुनियात, आलं ना बाळाचा आवाज आला ना मला.
हा झाली झाली, आता झाली, झाला तो बाप. आता सगळ्यांना फोन करून सांगावं लागेल मला. बघा ना किती आनंद होऊ राहिला, जसं यांनी तीर मारला पर असे नाचू नाचू हसू हसू बोलू राहिले, जसं लई दुनियाच्या आतरीत निकरीत तीर मारला. अभिनंदन भाऊजी, तुम्ही बाबा झाल्याबद्दल.
अभिनंदन.
Thank you, thank you, thank you, thank you. तू बी काकी झाली ना, तुला बी अभिनंदन.
हा हा, मी बी काकी झाले ना. आई, मी रिक्षाने घरी जाते आणि ना ताईला बाहेर आणूच तर ना डबा बिबा करून येते. त्यांच्या संग येऊ का मी? सोन्याच्या पप्पाला घेऊन येऊ का? नाही नाही, सोन्याच्या पप्पाला नको घेऊन येऊ, तू आहे ना तुझ्या सासऱ्या बरोबर ये, म्हणजे त्यांना लेकरू पाहायला भेटन. हा, सोन्याच्या पप्पा बरोबर नको येऊ, आणि सासऱ्याला घेऊन ये. यांनाच पाहिजे लेकरू, आम्हाला कुठं पाहिजे? बरोबर आहे, आम्ही काय मागायचे, आम्हाला काय मागच ठेवा.
आई, राधाच्या आईला करू का फोन, सांगू का?
अरे राजा, अजून आपल्यालाच नाही कळलं पोरगं झालं का पोरगी झाली, मग सांगता येईल ना तुला, काय दम नाही का ना का? तर मित्रांनो, राधाला नेमकं पोरगं झालं का पोरगी झाली ही तुम्हाला आता उद्याच्या भागात कळेल. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेन मी पोरगं झालं का पोरगी झाली.